जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील तागडमामा यांच्या आडतीवरील कांद्याचे बाजारभाव 7 जून 2025 रोजीचे. आज नेवासा शाखा घोडेगाव येथे मार्केटला कांदा आवक 125 गाड्यांच्या जवळपास, म्हणजे 25,000 पिशवी जवळपास कांदा आवक झाली होती. बाजारभाव आज तागडमामा यांच्या आडतीवर 40 गोणी या 2100 रुपयाने विकल्या गेल्या, तर काही अपवाद वकले 1900 ते 2000 रुपयापर्यंत बाजारभाव काही निवडक मालाला पाहायला मिळाले. फुल गोळे माल 1700 ते 1800 रुपये, मोकल मोठे 1700 ते 1600 रुपये, मीडियम मोठे 1500 1600, गुलटी 500 ते 800, तर गोल्टा 900 ते 1200 रुपयापर्यंत विकले गेले. जोड बदले बदला माल हा 200 ते 800 रुपयापर्यंत, तर कमी कलर असलेले माल 1000 ते 1200 रुपयापर्यंत कमी कलर डिस्क्वालिटी माल विकले गेले. एकंदरीतच चांगल्या मालाला बाजारभाव चांगले आहेत व हलकी क्वालिटी जास्त असल्यामुळे हलक्या मालाला बाजारभाव हे कमी आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.